पद्मासन आपली मानसिक शांतता आणि एकाग्रता वाढवते. वज्रासन आपलं पचनक्रिया सुधारते आणि आपल्या मांड्यांचे स्नायू मजबूत करते. मार्जरी आसन आपल्या पाठीचे सर्व त्रास दूर होतात, पाठीचा कणा लवचिक बनतो. शशांकासन मानसिक शांतता लाभते, आपल्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला होतो. उष्ट्रासन आपल्या खांद्यांचे मानेचे स्नायू मजबूत बनतात, पाठीचा कणा लवचिक बनतो. भुजंगासन पाठीच्या कण्याला पूर्ण लवचिकता प्राप्त होते. पर्वतासन आपल्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला होतो, पायांचे, हाताचे तसेच सर्व शरीराचे स्नायू मजबूत बनतात. आणि शेवटचं आसन मालासन, यामुळे आपली बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी पूर्ण बरी होते.